नमस्कार प्रिय शेतकरी. Sat2Farm mobile app demo. नोंदणी किंवा साइन अप. गुगल प्ले स्टोअरवर जा आणि सर्च बारमध्ये Sat2Farm type करा. इन्स्टॉल बटनावर टॅप करा. ॲप उघडा आणि तुमची सोयीची भाषा निवडा आणि पुढील बटनावर टॅप करा. साइन अप करा. तुमचे नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल पत्ता यासारखे तपशील प्रविष्ट करा. आपल्याकडे रेफरल कोड असल्यास तो प्रविष्ट करा आणि नंतर पुढे जा. तुमचे साइन अप यशस्वी झाले आहे. Sat2Farm ॲप उघडा, नोंदणीकृत मोबाईल नंबर वापरून लॉग इन करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. कृपया OTP प्रविष्ट करा आणि सबमिट बटनावर टॅप करा. तुम्ही यशस्वीरित्या लॉग इन केले आहे. शेत जोडणे. होम स्क्रीनवर तुम्हाला नवीन जोडा हा पर्याय दिसेल. खालीलपैकी एक पर्याय निवडा. Sat2Farm ॲपसाठी लोकेशन ॲक्सेस सक्षम करा. तुम्ही ड्रॉइंग पर्याय निवडल्यास शेताचे नाव प्रविष्ट करा आणि पुढील बटनावर टॅप करा. लाल बिंदू करंट लोकेशन सूचित करतो. फार्मला जिओ टॅग करण्यासाठी एकतर किमान 3 समन्वयांसह सीमा तयार करा आणि पुढील बटनावर टॅप करा. मार्किंग किंवा इरेज पर्याय निवडून मार्किंग काढले जाऊ शकते. त्यानंतर पुढील बटनावर टॅप करा. ड्रॉपडाऊन मेनूमधून क्रॉपचे नाव निवडा. सेंद्रिय किंवा अजैविक शेती निवडा. दिलेल्या कॅलेंडर पेरणीची तारीख निवडा आणि फिनिश बटनावर टॅप करा. जोडलेले फार्म होम स्क्रीनच्या माझे शेत विभागात दिसते.
चालणे निवडल्यावर तुमच्या फॉर्मला नाव द्या आणि पुढील बटनावर टॅप करा. त्यानंतर स्टार्ट बटनावर टॅप करा आणि चालणे सुरू करा. लाल बिंदू तुमचे करंट लोकेशन सूचित करतो. चालताना तुम्हाला येलो डॉट्स दिसू शकतात. ड्रॉपडाऊन मेनूमधून क्रॉपचे नाव निवडा. सेंद्रिय किंवा अजैविक शेती निवडा. दिलेल्या कॅलेंडर पेरणीची तारीख निवडा आणि फिनिश बटनावर टॅप करा. जोडलेले फार्म होम स्क्रीनच्या माझे शेत विभागात दिसते. फॉर्म जोडल्यानंतर तुमचा फॉर्म ID उजव्या कोपऱ्यात दिसेल. फार्म ID वापरून मोबाईल ॲपद्वारे तुमच्या शेतीचे तपशील मिळवा. वैशिष्ट्ये. Sat2Farm एक सर्वसमावेशक डेमो फार्म ऑफर करते जिथे तुम्ही त्याची सर्व वैशिष्ट्ये एक्सप्लोर करू शकता. त्यासाठी डेमो फार्मवर क्लिक करा. पेमेंट पूर्ण होईपर्यंत Sat2Farm वैशिष्ट्ये लॉक केली जातील. कोणत्याही वैशिष्ट्यावर जा, आता द्या पर्यायावर क्लिक करा आणि पैसे द्या वर क्लिक करा. पसंतीच्या पेमेंट पद्धती निवडा आणि आता पे दाबा. सशुल्क फार्म त्वरित अनलॉक केले जाईल. तुम्ही तुमची शेती नकाशा आणि पिकाच्या संपूर्ण तपशिलासह पाहू शकता. मातीचे आरोग्य. माती आरोग्य अहवाल पाहण्यासाठी दृश्य पर्यायावर क्लिक करा. तुम्ही तुमच्या शेतातील मातीचे 5 महत्त्वाच्या पॅरामीटर्ससाठी विश्लेषण करून घेऊ शकता, जसे की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, माती सेंद्रिय कार्बन आणि मातीचे pH. अहवाल PDF स्वरूपात उपलब्ध असेल. कीटक आणि रोग पूर्वसूचना. वैशिष्ट्य वैयक्तिक पिकावर परिणाम करणारे अनेक रोग, कीटक, लक्षणे, प्रभावित भाग, प्रसाराची पद्धत, संक्रमणाची अवस्था आणि त्याचे प्रभावी उपाय याबद्दल माहिती प्रदान करते. प्रतिमा सल्ला. कॅमेरा चिन्हावर क्लिक करा, रोगग्रस्त पिकांचे फोटो घ्या, कोणत्याही टिप्पण्या लिहा आणि नंतर सेव्ह बटनावर क्लिक करा.
पीक दिनदर्शिका. हे पिकाच्या पेरणीच्या तारखेवर आधारित आहे आणि शेताच्या तयारीपासून ते कापणीपर्यंत आणि पीक मळणीपर्यंतच्या शेतीच्या क्रियाकलापांबद्दल मार्गदर्शन करेल, ज्यामध्ये सिंचन, कीटकनाशके किंवा कीटकनाशकांच्या फवारणीबद्दल वेळेवर माहिती समाविष्ट आहे. सिंचन सल्ला. या वैशिष्ट्यातून किती सिंचन करावे आणि किती वारंवारतेने पाणी द्यावे हे जाणून घ्या. सर्व सिंचन तंत्रांमध्ये माहिती उपलब्ध असेल, जसे की पृष्ठभाग सिंचन, स्प्रिंकलर आणि ठिबक सिंचन. माती ओलावा किंवा SM. रंगीत जाळीतील सापेक्ष मातीची आर्द्रता दर्शवते. तुमच्या फार्मच्या SMच्या मागील 6 तारखा पाहण्यासाठी तुम्ही वरच्या उजव्या कोपऱ्यावर क्लिक करू शकता. हवामान अंदाज. तुम्ही आजची हवामान स्थिती उदा. तापमान, ढगांचे आच्छादन किंवा सूर्यप्रकाश, आर्द्रता आणि पुढील 14 दिवसांचा पाऊस मिळवू शकता. पीक आरोग्य. हे वैशिष्ट्य NDVI वर आधारित आहे. NDVI data पाहण्यासाठी तुम्ही विशिष्ट तारीख निवडू शकता. The land surface water index. हे माती आणि वनस्पतींच्या द्रव पाण्यातील बदलांचा मागोवा घेते, विशेषतः हंगामाच्या सुरुवातीच्या काळात. तुम्ही कालांतराने तुमच्या शेतातील LSWI सामग्रीचे निरीक्षण करू शकता. तुमचा डेमो बुक करा किंवा आम्हाला भेट द्या. कोणत्याही शंका कृपया संपर्क साधा.